अगं सोने कुठे आहे? अगं मी आले.
आई, आज लय अचानक आली ग तू, बस ना.
बरं बरं.
काय ग आई, अचानक आली, काय झालं?
काय नाही अगं, सहजच आले. लय दिवस झाले म्हटलं तुझी गाठ भेट नाही आणि तू पण काय आली नाही म्हटलं, मग यावं तुला भेटायला.
बरं झालं अगं आली तू.
जरी बॅग ठेव तिकडे एवढी. अगं ती बाहेर ठेवलेली पिशवी घेतली का आतमध्ये? हा घे लवकर तेवढी आतमध्ये मग.
अगं आई, काय आणलं ह्या पिशवीमध्ये? एवढी जड आहे अगं.
कसली जड आहे ग एवढी? मी कुठून आणली इथपर्यंत? काय जडबीट नाही अगं.
पाणी प्यायचंय का तुला? देऊ का?
पाणी का? नको मला अगं पाणी. हा नको चहा बी नको, तू बस मायापाशी आपली. कवर काम करते ती काम राहू दे, बस मायापाशी. काय का मग काय चाललंय?
निवांतच आहे अगं.
निवांतच आहे वय. हा काम आवरले काय घरातले सगळे?
नाही ना अजून, भांडे राहिलेत.
नाही होय. काय राहिले? भांडे घासायचेत का? चल बरं आपण दोघी जणी भांडे घासून घेऊ.
राहू दे अगं, घासते मी.
नको काय, चल लवकर. काय मग बाकी कसं आहे? निवांत आहे का सगळं? कसं काय चाललंय?
हा अगं, निवांतच आहे तसं म्हणायचं आता. अगं राहू द्यायची ना, मी घासले असते नाही.
काय नाही अगं, थोडेसे घासते मी पटपट. चल, किती काम करशील तू तरी? माझ्या लेकराला किती काम राहतंय दिवसभर एक तर. कपडे झाले काय धुवून?
नाही अगं, राहिलेत बाई अजून.
राहिलेत का कपडे पण? बरं चल आपण दोघी ना. हा काय भांडे झालेतच, कपडे पण लगेच हा धुवून घेऊ आपण. किती आहेत?
दोन बादल्या.
दोन बादल्या का? बरं लगेच धुवून घेऊ. हम्म, चल.
काय गं आई, तुला तिकडं बी काम आणि इकडं आलं की काम करते परत.
काय नाही अगं, मला सवय कामाची. तुला तर माहिती आहे, मला किती काम करते मी पटापटा, आणि त्यात काय एवढं. बरं मला सांग, लेकीच्या सास सासरी जायचं आणि बसून राहायचं बरं वाटतं का ते? नाही बाई, असं कुठं बरं वाटतं का? तुझ्या सासूबाई काय म्हणते ना, बाई सुनबाईची आई आली आणि काहीच काम नाही केलं, नुसती बसली. हा गप्पा काय मस्त मारू आपण अगं गप्पा. अगं गप्पा मारायला काय अख्खा दिवस पडलाय ना.
हे बघ, भांडे घासून झाले आता. हा, हे नीटनेटके लावून ठेव सुकल्यावर तू. हम्म हा, हे बघ, चल कपडे धुवून घेऊ आपण. हा, अन काय ग, जावई बापू कुठे आहेत? आतमध्येच वय. बाई जावई बापू आले बाई.
अगं आई, एवढं काय मग त्यात पदर काय घेते लगेच?
तसं नाही अगं, कसं कसं पदर बिदर व्यवस्थित घेऊन राहायचं आपलं, व्यवस्थित वाटतं मग. लेकीच्या माहेरात असं कसं बी चालतं का?
सासरी म्हणा अगं.
चल कपडे धुवून घेऊ आपण. एवढी बादली भर आणि ओके, हे बंद व्हायचंय ना? हा बरं, चल मग. हा झाले अगं सगळे धुवून. मला किती स्पीड आहे तुला माहिती आहे, एकदम पटापट काम करते मी आपली. हा, ते मला टाइमपास अजिबात नाही आवडत बाई. एकदा काम उरकवायचे आणि मग निवांत बसायचं. हा.
अगं आई, काय करते तिकडं?
काय नाही अगं, अगं फ्रीजवर नाही का लय धूळ बसली होती, म्हणलं फ्रीज पुसून घ्यावा. हा हे बघ झालं. तुला तर माहिती, मला तर आहे ना अजिबात धूळ आवडत नाही बाई. हा, घर एकदम मला असं स्वच्छ नीटनेटकं लागत. मग अगं ते लसूण आणि इकडं चल. हा, मी सोलून देते तुला पटापटा. किती वेळ लागतोय त्याला? अगं काय नाही, तुला तेवढीच कामात माझी मदत. तुला एकतर किती काम राहतं दिवसभर. हा मग तेव्हा करते अगं पटापटा. मग आता आल्यावर लेकीच्या घरी असं बसता येतं का सांग बरं तूच मला. हा, पोरांची शाळा कवर आहे? अडीच वाजेपर्यंत का? आणायला जायचं असं ना गं मग त्यांना? जायचं का मग आपण दोघी जाऊ आणायला? जाऊ मस्त गप्पा मारीत मारीत पाय पायी. हा मग काय, गप्पा मारता मारता टाइम कुठं जाईन कळत नाही. आपण जाऊ दोघी पाय पाय मस्त आणि येऊ घेऊन. बाकी काय मग बरं आहे ना? शेतात काय आहे सध्या? सगळं पेरून झालं काय? हा काय नाही, लसूण सोलून झालाय आता. काय नाही, हा असा पाखरून घ्यायचा आणि झालं लगेच मग. हा नाहीतर काय, हिराव दे बाद झाला एवढाच. एवढा पाखडून घे फक्त. हा झालंय. काय बाई धूळ बसली अगं याच्यावर, किती लई धूळ बसली ना. ही पिशवी बदलून टाक, काढूनच टाक, जाऊ दे. हा असंच ठेव. हम्म छान वाटते धर.
अगं किती कपड्यांचा राडा झाला आहे. चला आण सगळे इकडं. हा मी घड्या घालून ठेवते. राहू दे काय राहू दे, किती राडा दिसतोय तो. आण ते सगळे इकडं. हा अगं असं कसं ना मी नीटनेटके ठेवले ना जाग्यावर मग व्यवस्थित सापडत आहेत. इकडं तिकडं फेकले का मग सापडत नाहीत. पोरांचे वेगळे, तुझे वेगळे, नवऱ्याचे वेगळे, सासूचे वेगळे, सासऱ्याचे वेगळे, सगळे असे वेगळे वेगळे ठेवीत जायचे. हा
अगं आई, काय चाललंय तुझं? बास ना आता.
काय नाही अगं, इथली कपाटाची धूळ पुशीते ना, कपाट आवरून घ्यायचं काय? चल घेऊ पटापटा आवरून.
नको अगं, राहू दे, जाऊ दे आता.
बरं तू म्हणते तर राहू दे. चल मग काही भाजी बिजी असेल फ्रीजमध्ये तर ती निवडून घेऊ आपण, म्हणजे संध्याकाळचं टेन्शन नाही राहायचं. हा चल. अगं धर ग, ह्या सगळ्या शेंगा निसल्यात आताच. हा नीट ठेवून दे आतमध्ये, म्हणजे संध्याकाळी करता येते पटकन. हा बाई, या सुनबाईचं कवा आवरत आहे काय माहिती बाई. इन मिन चार माणसं स्वयंपाक इच्छाने होत नाही बाई, नुसतं गुळ्यावानी करायला पाहिजे. आता मला राऊंड मारून मारून आहे ना कटाळा आलाय पर चक्कर यायला बसली मला. आता मी बसून घेते निवांत, मरू दे तिकडं.
सासूबाई, एवढी भाजी नेसून देता काय हो?
ए बाई, नेसायची तर नेस, नाही तर राहू दे तशीच, मला नको सांगू.
No, no, no,
हा इथं काय मी तुझी कामं ऐकायला बसली काय? मस्त केलं इतक्या वर्ष, आता कर नाही तर राहू दे तशीच. तुझी कामे तूच कर आता, मला नको सांगू. सुनबाई थोडं पाणी आण ग मला.
बरं बरं सासूबाई.
सुनबाई थोडं चहा करून आण ग मला.
चहा? अकरा वाजले ना आता.
अकरा वाजले म्हणून काय झालं? तुला माहिती ना मला चहा लागतोच. जेव्हा मला चहाचं ध्यान होईल तेव्हा मला चहा करून द्यायचा, ते काही सांगू नको मला बाकीचं.
अगं माय लेकीच्या सासरी जाऊन बघ किती काम असतंय तिला. तिच्या इतकं तर काम सुद्धा नाही तुला. चार माणसात स्वयंपाक नाही करायचा, नखरी करते नुसती. किती नाटकं करावा याचं पण काही लिमिट असतं. एवढा वेळ लागतो उरकायला? का वाच किचन मध्ये जाऊन बसली.
अगं सुनबाई, अगं त्या फ्रीजवर किती धूळ बसली, ती पुसून काढावा. ते जाळ्या किती झाल्यात वरती, त्या बी दिसेनात का तुला? अगं काय, ती फरशी बघ किती घाण झाली, ती पुसून काढावा. मला काही काय कळतच नाही, सगळं दुसऱ्यांनी सांगायचं तेव्हा तुझ्या डोक्यात कुठं प्रकाश पडतोय बाई.
बाई ग, कुठून म- मला बुद्धी आली आणि ही बाया सून करून आणली. काडीच्या कामाला हात लावित नाही आणि लावला तर लवकर उरकीत नाही.
काय गं आई, बसल्या बसल्या पावर करायचं काम चाललंय. काम तर काही करीत नाही. ती वहिनी बिचारी काम करते, तिला नाव ठेवते नुसती.
हम्म आली का तू कॉलेजला जाऊन? तू नको मला शहाणपणा शिकू. लईच वहिनीचा पुळका येतोय तुला. हम्म लईच पुळका येतोय ना, मग तिला काम करू लाग जा. मला नको सांगू तू.
मी लई काम करीन ग, पण वहिनीच मला काम करून देत नाही.
हा, नको सांगू वहिनी तुला काम नाही करून देत. तिला तर तिला उरकत नाही आणि तुला तर काही काम करायची इच्छाच होत नाही.
तू करू लाग ना मग वहिनीला काम.
मी का करू? मी काही तुमची नोकर आहे काय? मस्त इतक्या वर्ष केलंय मी आता. करा नाही तर राहू दे तसंच.
लय बसून बसून कंटाळा आलाय. आता काय करते, हा, गल्लीत एक चक्करच मारून येते. मरू दे, यांचं का उरकायचं काय माहिती.